तर चालले जा तुम्ही, मी येतो त्याला घेऊन मागून, ठीक आहे जा.
हॅलो फ्रेंड्स, तर मी गेली होती आज सासरी, जे की तुम्हाला पाहायला मिळणार आहे. कुठेही निघायचं असलं तर बायांना किती कामं असतात आणि गणेशजीचं चालचाल सुरू होतं आणि म्हणून मी थोडीशी त्यांच्यावर रागावली. तर चला सासरी
म्हणजे सासरी. तर आज तुम्हाला अजून माझं सासर दाखवते मी, दुसरं सासर जिथं मी पहिल्यांदा जात आहे, बरोबर. तर चला, आतापर्यंत गणेशजी नेत नव्हते ना.
पहिल्यांदा काय दुसऱ्यांदा
आईची आठवण एका आजीने काढली आणि गणेशजी भरपूर असे रडले. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा म्हणजे कळणारच आहे.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री.
तुम्ही असे होबासक्या करता की नाही, म्हणून तुमचा माझा नेहमी वाद होते गणेशजी.
घे ना मग, पावणे नऊ वाजले, पाणी वाज बंद झालं, गप्पन चाललो.
घरी असेल तर चालले जा तुम्ही, मी येतो त्याला घेऊन मागून, ठीक आहे जा.
हॅलो फ्रेंड्स, तर आज माझ्या सासरी गेली होती मी. तर सासर आता तुम्ही म्हणणार कारंजा लाडचा आता का, तर नाही, मी गेली होती अकोला येथे. तर मी जे शॉर्ट्स व्हिडिओ टाकलेले आहे तिथं भरपूर लोकांना असं वाटलं की मीच घर घेतलं का, तर नाही बाबा, आपलं एवढं मोठं घराचं स्वप्नही नाही आहे आणि एवढं मोठं घेणं आपल्या बसची गोष्ट नाही आहे, बरोबर ना. तर ते आहे माझ्या मामे सासऱ्यांचं घर आणि खूप छान असं त्यांनी घर बांधलेलं आहे आणि आम्हाला इन्व्हिटेशन आलं होतं, त्याच्यामुळे जायचं होतं. ॲक्च्युली तो प्रोग्राम ना दहा अकराचा होता, परंतु गणेशजीला ते माहिती नसल्यामुळे आम्ही दहालाच गेलो आणि त्याच्यामुळे गेल्यानंतर मग आम्हाला तिथं थांबण्याचं पण काम पडलं. परंतु मग गणेशजीना असेच करतात, कार्यक्रम कोणत्या दिवशी असते काहीच त्यांना माहिती नसते आणि कधी पण घेऊन जातात. आता इथं सर्व आवरून वगैरे मी तयारी करत होती आणि त्यांचा नांदा सुरू, चल लवकर चल लवकर चल लवकर, म्हणून मी त्यांच्यावर गरम झाली.
चला फ्रेंड्स, तर आम्हीच निघालेलो आहो गावी म्हणजे सासरी. तर आज तुम्हाला अजून माझं सासर दाखवते मी, दुसरं सासर जिथं मी पहिल्यांदा जात आहे, बरोबर. तर चला, आतापर्यंत गणेशजी नेत नव्हते ना, आता पहिल्यांदा सासरवाडीत घेऊन चालली मला.
पहिल्यांदा काय दुसऱ्यांदा.
चला, चाबी गिबी घेतली ना? हा घे घेतो चल. कशी दिसत आहोत नक्की सांगा. पूर्ण लुक आता थोड्या वेळाने दाखवीन तुम्हाला, कारण आता उशीर होत आहे. ट्रेनवरच जायचं होतं आम्हाला, परंतु झालेलं असं की पाणी चालू होतं.
ॲक्च्युली आमचं असं ठरलं होतं की आपण टू व्हीलर न्यायचं, ट्रेन जवळ पार्किंगमध्ये आपली गाडी लावायची आणि नंतर आपण ट्रेननं जायचं, म्हणजे वीस रुपयात आमचं जाणं होत असतं. परंतु काय झालं ना की एवढा पाऊस चालू होता त्याच्यामुळे
बघा बाहेर भरपूर असं पाणी चालू आहे, बघू शकता. आम्ही आलेले आहोत बस स्टँडवर.
तर मी साडी वगैरे वेअर केली होती, एक व्हिडिओ वगैरे केला आणि नंतर आम्ही निघालो. तर पाऊस भरपूर असल्यामुळे ॲटोनी आम्हाला बस स्टँडवर यावं लागलं आणि बस स्टँडवर आल्यानंतर आल्या आल्या बस लागली आणि बस लागल्यानंतर आता आम्ही फायनली निघालेलो आहो अकोल्यासाठी आणि फायनली आम्ही अकोल्यामध्ये पोहोचलेलो सुद्धा आहे. परंतु अकोल्यामध्ये पोहोचल्यावर एवढा सारा पाऊस चालू होता की खूपच पाऊस चालू होता. नंतर अ- सगळ्यात अगोदर आम्ही ॲटो केला. आता ॲटोमध्ये आम्ही बसलेलो आहो आणि निघालेलो आहोत डायरेक्ट घरी. म्हणजे आता जिथं वास्तू आहे त्या घरी आम्ही जाणार आहोत आणि पहिल्यांदा खूप साऱ्या लोकांची भेटसुद्धा होणार आहे. आणि तिथं गेल्यानंतर घर तुम्ही बघू शकता किती छान असं घर त्यांनी बांधलेलं आहे. आणि स्वतःचं घर होणं हे प्रत्येकाचं स्वप्न असते. आणि म्हणजे तुम्हाला माहिती आहे, मी जेव्हा घर बांधलं होतं ना तेव्हा तर मी एकटीनेच वास्तुपूजा वगैरे जी आहे ते केली होती, कारण गणेशजीचा आणि माझा वाद असल्यामुळे ते काही आमच्या पूजेला नव्हते. तर अशाच पद्धतीने आपण सुद्धा पूजा वगैरे केलेली आहे, जे की तुम्हाला माहिती आहे. तर हे आहेत मामा आणि मामी जे की पूजेला बसलेले होते आणि खूप वेळची पूजा वगैरे चालू होती. आणि नंतर आम्हाला माहिती पडलं की प्रोग्राम आजचा नसून उद्याचा आहे. आता मग मी गणेशजीला बोलली होती की पटापट प्रोग्राम आटपा आणि नंतर आपण जाऊया, परंतु तिथल्या जे आहेत त्यांनी भरपूर असा आग्रह केला आणि थांबायला सांगितलं. मग गणेशजी काय, गणेशजी पण म्हणत होते एवढे सर्वजण म्हणत आहे तर थांबून जा, थांबून जा. तर इथं ना ही जी देवी आहे ना ही तयार केलेली होती तिथल्या एका ताईने आणि खूप छान असं म्हणजे तिथं शोसाठी ठेवलेली होती. किती छान दिसत आहे.
बाळा, ए बाळा, तू आमचे व्हिडिओ बघत असतं का? यांचं नाव काय आहे? काय आहे? गणेशजी. तुला कसं माहिती पडलं हे गणेशजी आहे? अच्छा, गणेशजी. हॅलो
हॅलो.
ओळखा कोण आहेत? आला का चेहरा लक्षात? माझ्या सासूबाई आहे. तुम्ही म्हणता ना तुझ्या सासूबाई तुला काहीच बोलत नाही, काहीच बोलत नाही. बोला सासूबाई मध्ये.
हो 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 नाही तर काय, तुला काय बोलू मी तुला सांग. तू चांगली मुलगी आहे, तू मुलासाठी, माझ्या मुलासाठी खूप रोड झाली. हा, तुला मार्क द्यायला लागतात आम्हाला. बस.
बरं, आतापर्यंत हरवल्या होत्या माझ्या सासूबाई, आता आल्या.
हा.
गणेशजीच्या मावशी आहेत, म्हणजे माझ्या सासूच आहेत. ही मुलगी कशाला लपलेली आहे व्हिडिओसाठी? आज तुम्ही तुला घेतल्याशिवाय राहणारच नाही.
ते मा गावा हे तरी मार्क द्यायला लागतात का? मार्क द्यायला.
गणेशजी, हे पाना कुठं लपली पाना.
गणेशजी काय म्हणते गणेशजीले? मला सांग, गणेशजी नको म्हणू बाई. हा.
हा झालं बंद.
अय पाय माय पोरगी आहे, माय भाची आहे, स्वागत करून राहिली सुना पा.
तर तिथं ना एक तेजू नावाची मुलगी आहे जी की भाची आहे आणि खूप छान अशी मुलगी आहे. आणि ही बघू शकता डेकोरेशन वगैरे किती छान आहे. गजानन महाराजांची मूर्ती होती, नंतर ही देवीसुद्धा तिथं ठेवण्यात आलेली आहे. आणि पूजा बघू शकता किती सुंदर आहे. आता सर्व पूजा वगैरे आटोपलेली होती आणि जेवणाची वेळ झाली होती. तर गणेशजी इथं लागलेले आहे कामाला.
या या वर्षात होऊन जाईल.
हो का, तर बघू शकता किती छान गणेशजी इथं शुभ लाभ काढत आहेत, बघू शकता तुम्ही. घर आहे. सर्व कार्यक्रम आटोपलेला होता. तर आपण अहिर वगैरे म्हणतो ना, तर तो इथं देण्याची वेळ आलेली होती. तर हे आहेत मामा मामी, म्हणजे गणेशजीचे मामा मामी आणि माझे माम सासरे आणि माम सासू. तर इथं आम्ही जे भेटवस्तू घेतली होती ती दिलेली आहे.
पैसे होते इथं लावून दिले हॉटेल.
म्हणजे आता ती वय होती नाही आणि ऐकू येत नाही तर सांगत नाही, नाही तर पाहिजे कधी म्हणते.
वीस बात गेलो की कशी करायची करते.
तुझ्या तिचा जीवही होता.
माझ्यातच दिलं.
तर इथं ना गणेशजीला त्यांच्या आईची भरपूर अशी आठवण आली होती, कारण की एक आजी होत्या, त्यांनी आठवण काढली होती आणि त्या सांगत होत्या की तुझ्यात तुझ्या आईचा भरपूर असा जीव आहे आणि आईची आठवण आल्यावर खरंच कोणालाही अश्रू येणारच.
हॅलो फ्रेंड्स, आम्ही आलो होतो अकोल्याला इथं. तर तुम्ही ब्लॉग बघितलाच असेल. तर आम्हाला जायचंच होतं घरी, परंतु जे मामा मामी आहेत त्यांनी काही जाऊ दिलं नाही, त्याच्यामुळे आम्हाला मुक्काम ठोकावं लागलं. तर मी काही साडी वगैरे सोबत काहीच आणलेली नाही आहे. तर इथं ती मुलगी आहे तेजू नामाची नावाची, तर तिने मला ड्रेस वगैरे दिलेला आहे. तर आता मी सगळ्यात अगोदर चेंज वगैरे करून घेते.
आणि पहिल्यांदा असं झालं की गणेशजीने कोणासमोर माझी तारीफ केली. त्या आजीबाईला गणेशजी सांगत होते की माझ्या बायकोनेच मला व्यवसाय वगैरे लावून दिला नाही, तर माझ्या घरच्यांनी तर मला कुठेच सपोर्ट केला नाही. आणि खरंच गणेशजीला या गोष्टीची पण जाणीव आहे, आपल्या बायकोने आपल्यासाठी केलेलं आहे. म्हणजे आयुष्यात पहिल्यांदा मी असं बघितलं की ते लोकांना सांगत होते की मला तर माझ्या घरच्यांनी म्हणजे त्यांच्या भावांनी वगैरे सपोर्ट केला नाही आणि माझ्या बायकोनीच मला सपोर्ट केला, म्हणजे असं ते सांगत होते एका दोघांना. आणि मी मी ते म्हणजे तिथून जात होती ना, ते ऐकत होती. अजून काय पाहिजे एका बायकोला, जेव्हा आपण आपल्या नवऱ्यासाठी काही करतो आणि ते जर आपला नवरा दुसऱ्यांना शेअर करत असेल तर तिथंच मी जिंकलेली आहे. कारण भरपूर जण मला म्हणत होते की तुझा नवरा म्हणजे तू तुझ्या नवऱ्याला व्यवसाय लावून देत आहे तर अशानं तो हे होणार, तुझ्याच भरोशावर राहणार. कसं आहे, त्याला जर कोणी सपोर्ट करणारं नाही आहे, त्याचे त्यांचे भाऊ जर सपोर्ट करत नाही तर मला स्ट्रॉंगपणे भूमिका घेऊन त्यांना सपोर्ट करणे गरजेचंच आहे. एकदा का ते त्यांच्या म्हणजे व्यवसायात फिक्स झाले तर मला टेन्शनच नाही. घर कसं आहे ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तर आता इथं गणेशजीचं जेवण वगैरे आटोपलेलं आहे. खूप रात्री त्यांनी जेवण केलं होतं आणि स्वराजची थोडीशी ना तब्येत वगैरे पण बिघडलेली होती, तर स्वराज लवकरच झोपला होता. तर ही कोण आहे? ही आहे भाची तेजू आणि खूप हुशार मुलगी आहे, मनमिळाऊ आहे. एवढा छान म्हणजे या वयात एवढा छान स्वभाव असणे साहजिकच नाही आणि खूप टॅलेंटेड मुलगी आहे.
तुम्ही बी घ्या ना.
तर ती बोलत होती, मामी मला व्हिडिओमध्ये घेऊ नका, आणि शेवटी ती जाऊन बे बसली किचनच्या ट्रॉलीमध्ये. तर हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवड आवडत असल्यास लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा आणि भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ.